सरपंच काय मागणी राज्यस्तरीय पशुवैद्यकीय उच्च श्रेणी क्रमांक दोन आपला जो पशुवैद्यकीय दवाखाना आहे कुठे आहे पिंपळगाव तर बरं गाव त्या पिंपळगाव तर फिणाऱ्यांगाव त्यामध्ये पिंपळगाव आर्वी गुंजाळवाडी सावरगाव आणि खिलारवाडी या पाच गाव मिळून तो दवाखाना आहे आणि त्या ठिकाणी डॉक्टर दहा ते बारा महिने झाले डॉक्टर त्या ठिकाणी उपलब्ध नाही आणि त्यामुळं लंबी असेल किंवा खरपुद असेल या रोगांवरती आपल्या गावातील नाही का आपल्या या पाच आरिबाचे गावामध्ये बरेच पशुधन हे दागावलेले त्यासाठी का त्या ठिकाणी या आपल्या दवाखान्यात तात्काळ डॉक्टर उपलब्ध व्हावा यासाठी आम्ही सर्व ग्रामपंचायतीच्या वतीने ताईंना या ठिकाणी पत्र देण्यासाठी या ठिकाणी आलेलो आहे आणि ताईंनी हा विषय मार्गी लावा अशी त्यांना विनंती होती काही प्रश्न कसा मार्गेला गेला राज्यस्तरीय आहे आणि निश्चितपणाने पावसाळ्याचे दिवस आहेत ज्या पद्धतीने साथीचे आजार अशाच वेळी जनावरांमध्ये येतात आणि त्याच्यामुळे जर जनावरं दगावत असतील आणि याची गंभीर दखल जर पुढे घेणार नसेल तर त्यांना तर घ्यावी लागणार आहे निश्चितपणाने विखे पाटील साहेबांकडे खातं आहे येत्या मंग मंगळवारी किंवा बुधवारी ज्यावेळी तुम्ही मंत्रालयात जाईल त्याच्या आधी पुण्यामध्ये त्यांच्या जिल्हास्तरीय असणाऱ्या अधिकाऱ्यांशी पत्रव्यवहार करून तातडीने अधिक माहिती घेणार मंगळवारी आणि बुधवारी त्यांच्या स्तरावर झालं काम तर ठीक नाहीतर राज्यस्तरीय मंत्री महोदयांकडे जाऊन त्या ठिकाणी मागणी करून तुम्ही जी काही व्यवस्था देता येईल ती तातडीची व्यवस्था करून देण्याची जबाबदारी माझी आहे ती मी कस